हॅलो, नमस्कार. मी दीपिका, तुमचं आजच्या कुकिंग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे चिकन सुक्का आणि चिकन सुक्का बनवण्याची माझी जी पद्धत आहे ती मी आज तुमच्या संगती शेअर करणार आहे. तर ह्या ठिकाणी मी घेतलं आहे अर्धा किलो चिकन, ते पण त्याचे पीस बघा एकदम मीडियम साईजचे असे कापून घेतले, कारण आपल्याला याच्यामध्येच याला शिजवायचं आहे. तर आता मी याला मॅरिनेट करून ठेवणार 15 ते 20 मिनटात. तर एक चम्मच, छोटा चम्मच हळद, मीठ आणि अर्धा चम्मच असा अद्रक लसूणचा पेस्ट टाकणार आणि त्याला छान आपण मिक्स करून घेणार. आणि मिक्स करून हे पूर्ण चिकनला आपल्याला लावून घ्यायचं आहे छानपैकी, म्हणजे याची जी टेस्ट आहे ना आणि मिठाची टेस्ट ती पूर्ण चिकनला छान अशी येईल. तर ह्या प्रकारे आपल्याला पूर्ण चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं याला आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे चिकन सुक्का एकदम आपण फक्त तेलात आणि हे चिकनच्या पाण्यामध्येच जे पाणी सुटतं त्याच्यामध्ये शिजवणार आहे. तर आता आपण याला 15 ते 20 मिनटं साईडला ठेवून देऊया. तर चिकन आता आपलं रेस्ट करणार, आराम करणार, तर त्याला आपण आराम करू देऊया. आणि आता आपण करूया पुढची तयारी. तर त्यासाठी आपण कोणतेही मसाले वापरत नाही, फक्त वापरत आहे कांदा आणि एक टमाटर. तर ह्या ठिकाणी घेतलं आहे 4 कांदे, एक टमाटर आणि काही मसाले जे आपल्याला लागणार आहे. एकदम सिम्पलशी रेसिपी आहे, कोणतेही आपण यामध्ये वाटण यूज करणार नाही, फक्त थोडंसं अद्रक लसूणचं पेस्ट जे आपण चिकनला लावून ठेवलेलं. तर ह्या ठिकाणी मी कापून घेतलेलं आहे आणि आता आपण सुरू करूया आपली रेसिपी. तर कढई ठेवलेली आहे आपण गॅसवर. जर तुम्हाला टमाटर यूज नाही करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये दही किंवा निंबू पण यूज करू शकता, ऑप्शनल आहेत सगळ्या गोष्टी. तर या ठिकाणी बघा कढईमध्ये 3 चम्मच, 2.5 ते 3 चम्मच मी तेल टाकलेलं आणि जो कांदा आपण कापून ठेवलेला तो देखील त्यामध्ये टाकला आणि छान याला थोडासा मऊ पडेपर्यंत छान तेलामध्ये आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर टमाटरचं मी सांगते, जेव्हा तुम्ही मॅरिनेशन करता तेव्हाच तुम्ही जर निंबू किंवा दही त्यामध्ये टाकली, 3 चम्मच दही नाहीतर एक निंबू, अर्धा निंबू पिळून टाका, म्हणजे जे मॅरिनेशन आहे त्याला पण छान चव येईल चिकनला. आणि टमाटर ऑप्शनल आहे. तर ह्या ठिकाणी बघा छान असा कांदा भाजलेला आहे, मऊ पडेपर्यंत आपल्याला त्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडा कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर हेच आहे की चिकन भुना आपण जे बनवत आहे चिकन सुक्का, तर कांदा भाजण्यावर सगळ्या गोष्टी भाजून आपल्याला तेलामध्ये करायच्या आहेत. तर हेच प्रोसेस मेन असते. तर कांद्याची छान असा कलर पण चेंज झाला आहे. तर आपण याच्यामध्ये आता ॲड करणार आहे चिकन जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं ते याच्यामध्ये टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. सगळा कांदा चिकन सगळं एकमेकांना लागलं पाहिजे असं पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चिकन आणि कांदा बघा छान आपण मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यावर 10 मिनिटासाठी याच्यावर आपण झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर याला होऊ देऊया, जेणेकरून जे पाणी आहे चिकनचं ते सुटणार. या ठिकाणी बघा छान असं चिकनचं पाणी सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला झाकण लावून 10 मिनटं मीडियम फ्लेमवर चिकन होऊ द्यायचं आहे. तर आता आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. छान बघा चिकनने पाणी सोडलेलं आहे. 10 मिनिटाच्या नंतर याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया. तर मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे मालवणी मसाला, जो एकदम टेस्टी लागतो, छान याची चव उतरते पूर्ण चिकनमध्ये. तर 1.5 चम्मच ते टाकलेलं आहे, मीठ टाकलं आहे आणि आपला काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चम्मच टाकलं आहे आणि हळद, मीठ हळद आपल्या चवीनुसार टाका, कारण मॅरिनेशनमध्ये देखील आपण ते ॲड केलं आहे. तर ते सगळं विचार करून आपण तसं टाकायचं जसं आपल्याला तिखट हवं. आणि 1 चम्मच धनिया पावडर आणि अर्धा चम्मच जिरा पावडर देखील मी यामध्ये ॲड केलं आहे. तर छान चव येते, कोणतेही आपण वाटण यूज करत नाही आहे आणि घरच्याच काही शिल्लक मसाल्यांमध्येच आपण हे म्हणजे जे आपल्या घरी अवेलेबल आहे त्यामध्येच हे चिकन सुक्का असं आपण बनवणार आहे. जर मालवणी मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही तिखट यामध्ये यूज करू शकता. तर हा बघा तुम्ही कलर जेव्हा आपण सगळं काही मिक्स केलं तेव्हा छान असा कलर देखील उतरला आहे. आणि आपण जो टमाटर कापून ठेवला होता तो लास्टला टाकायचा, तर ते देखील टाकून टमाटर टाकून एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता काय होणार, आपण जेव्हा हे झाकण लावून शिजून घेणार तेव्हा टमाटर पण यामध्ये मऊ पडून जातील, शिजून जातील पूर्ण.
तर असं कांद्याच्या नंतर टमाटर आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याची याच्यामध्ये गरज नाही. यामध्ये चिकन संगती ते देखील शिजून जाईल. तर आता पुन्हा 5 मिनटं हाय फ्लेमवर आपण शिजवलेलं आहे चिकन झाकण लावून. तर बघा, सुंदर अशी तर्री बाजूला दिसते तुम्हाला. तेल सोडलेलं आहे चिकनने. पुन्हा एकदा मिक्स करायचं. भाजून भाजून म्हणजे ह्या तेलामध्येच आपल्याला चिकन छान असं भाजायचं आहे. तर चिकन सुक्का बनवण्याची ही माझी पद्धत आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी झाकण लावून आपण चिकन शिजवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी पुन्हा बघू शकता तुम्ही की छान अशी तर्री आलेली आहे. चिकनने मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. तर हे पद्धत वापरा तुम्ही जी मी सांगते, एकदम टेस्टी असं चिकन बनते आणि चिकन देखील आपलं शिजलेलं आहे. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि जर तुमच्याकडे मालवणी मसाला असेल तर नक्कीच टाका, छान चव येते. जेव्हापासून मुंबईला मी राहते तर मी मालवणी मसाला जास्त प्रमाणात यूज करते, कारण इकडे हॉटेल वगैरेमध्ये मालवणी आगरी जेवण खूप जास्त भेटतं. तर ह्या स्टेपला मी चिकनमध्ये मिठाचं प्रमाण चेक केलं, मला मीठ कमी वाटलं तर मी तसं वरून आणखी मीठ टाकलं आणि ते मिक्स करून घेतलं. तर अशा प्रकारे आपलं छान असं चिकन भुना मस्त असं तयार आहे. अजून 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवून भाजून घेतलं आणि पुन्हा तर्रीचा कलर एकदम झक्कास असा आलेला आहे, तेल पण सोडलेलं आहे. ही झाली आपली चिकन सुक्काची छान अशी रेसिपी. थोडा वेळ लागतो कारण रस्सा आपण करत नाही आणि तेलामध्येच आणि वाफेवर आपल्याला शिजवायचं आहे, म्हणून 10 ते 15 मिनटं यामध्ये जातात. आणि पीस आहे ना मीडियम साईजचे ठेवले ना तर लवकर असं 15 मिनटामध्ये हे शिजून जातं. तर आता छान आपला बारीक चिरून ठेवलेला कोथिंबीर याच्यावर मारायचा फेकून आणि एकदम लाजवाब अशी आपली रेसिपी तयार आहे. बघितलं ना, मी बोलली ना, इतकी सिंपल आणि साधी रेसिपी एकदम घरच्या घरी असलेल्या मसाल्यांमध्ये आपण बनवलेली आहे. तर ही आहे आजची चिकन सुक्काची, चिकन भुनाची रेसिपी. जर आवडली असेल तर पुन्हा सांगते, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. लास्ट व्हिडिओला जेवढं प्रेम दिलं तसंच ह्या व्हिडिओला देखील प्रेम द्या. खूप लोकांनी भरपूर असं प्रेम दिलं आपल्या व्हिडिओला, त्यावर खूप खूप धन्यवाद.